महाराष्ट्र टुडे 24 न्यूज, सत्य परिस्थितीचा सविस्तर आढावा.
मुक्ताईनगर जळगाव पुरनाड फाटा ते डोलारखेडा फाटा रस्त्याची दुरवस्था, प्रशासनाचे दुर्लक्ष. जळगावच्या मुक्ताईनगर तालुक्यातील पुरनाड फाटा, दुई, सुकळी, डोलारखेडा फाटा पर्यंत मोठमोठे जीवघेणे खड्डे पडले आहेत, तरी प्रशासनाचे याकडे पूर्ण दुर्लक्ष होताना दिसत आहे. या रस्त्याने अनेक वेळा खासदार, आमदार जात असतात, मात्र त्यांना रस्त्याचे काही देणे नाही असं दिसून येत आहे. तरी या रस्त्याची छोटे मोठे वाहनधारकांना मोठी कसरत करावी लागत आहे. या रस्त्यावरील छोटे मोठे अपघात होण्याची शक्यता नाकारता येत नाही. प्रशासनाने याकडे लवकरात लवकर लक्ष देण्याची गरज आहे, असं सर्व जनतेकडून बोलले जात आहे. अवकाळी पावसाने खड्ड्यामध्ये मोठे पाणी साचल्यामुळे पाण्याचा अंदाज न आल्याने अपघात होण्याची शक्यता आहे. या रस्त्याचे वाहन चालक ये जा करत असताना मोठमोठे ट्रक या रस्त्यातून दरवेळी ये जा करत असतात. प्रशासनाने याकडे लक्ष देऊन रस्ते चांगले करावे. तर भरपूर रस्ते फोरवे झाले आहेत, पण प्रशासन व सरकार याकडे दुर्लक्ष करत आहे. हा रस्ता लवकरात लवकर मार्गी लावावा या मागणीसाठी वाहन चालकाकडून मागणी होत आहे. प्रशासन व सरकारने याकडे लक्ष द्यावे अशी त्यांची मागणी होत आहे. महाराष्ट्र टुडे मराठीसाठी ब्युरो रिपोर्ट, शाकीर शेख, मुक्ताईनगर, जळगाव.
आजच महाराष्ट्र टुडे 24 न्यूजला सबस्क्राईब करा आणि सत्य परिस्थितीचा सविस्तर आढावा पहा.